नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो ह्यो बघा बघू शकतात आमच्याच घराच्या पावळेक ह्यो एक पक्षी आहे जो आपलो घरटो बांधता आणि ह्यो तो घरटो हा. ही बघा मित्रांनो, वायर हा, ह्या वायरीक ह्या हे एक पक्षी हा जो आपलो घरटो बांधता. भारीच काम केलं आणि ह्यो आठ दिवस झाले ह्यो घरटो बनवता. आणि ह्यो बघा, ह्यो पक्षी आता इलो हा आणि त्याचा घरटो बनवचा काम चालू हा. बघा कशा प्रकारे तो एक एक गवताची काडी आणून घरटो विणता तो बघू शकतास. त्याचं नाव काय तर जरा कमेंट करून नक्की सांगा, तर माका काय माहिती नाही. कदाचित चिमणीसारखो दिसता, पण चिमणीच का आणखी कोणतो ह्यो पक्षी हा माका तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नको. धन्यवाद. आणि ह्या पक्षाचं नाव मात्र कमेंट करून नक्की सांगा.